मित्रांनो, आज आमच्या वाडीत गोठण जेवणाचो कार्यक्रम चालू असा आणि गोठण जेवण म्हणजे काय तर तुम्ही हैसर येऊन बघा, चला तुमका व्हरतच हैसर. तर मित्रांनो, गोठण जेवण म्हणजे जे लेडीज लोक असतात ती हैसर येणार नाही. आम्ही जे पोरगी आणि जे जाणटे वगैरे असतात त्यांकाच हैसर जेवण करूचा पडता. तर ताच जेवण चालू असा हैसर गोठण जेवणीचा. आणि मित्रांनो, तुम्ही ह्या फक्त गावातच कोकणातच तुमका ह्या बघूक मेळटला गोठण जेवण म्हणजे काय तर आणि कशी जेवयतात ती. तर ही गोठण जेवण जी असता ती न चुकता जेवची असता ही गोठण जेवण. आणि कोकणात जो ह्यो गोठण जेवणाचो कार्यक्रम जो असता ना तो मार्च, एप्रिल आणि मे ह्या 3 महिन्यात केलेलो जाता. तर आमचो यावेळी एप्रिल महिन्यात इलो, तर एप्रिल महिन्यात आम्ही गोठण जेवतो.
आता पाय बदलतो पुढे
तू काहीतरी कर.
बरे ओढून दाखवते नुसतो.
काहीतरी काम दे रे का. ए, याच्याकडे दे, कातूक त्याच्याकडे.
वाटून वाट.
जा.
डायरेक्ट मता.
सगळे खुळे खूप नाही
कमाल भाताची बघून की झाली.
मिरची उभ्या चिरलो अर्धे करू होते तुकडो.
भात तो जरा ह्या करू, ट्राय करू.
येतो आपण येतो. मिरची दोन तुकडे करून होते लांब ते भजी भाजतो. हा मध्ये दोन तुकडे करून
ह्या नको. बेसन ना, बेसन काय?
कांदो काय फोडणी कशी केली का त्याच्यात
आता थया ना तुम्ही इतकेच काय लागतं.
बोंडू पडलो. हो बघा, बोंडू पडत होत. हो बघा. कोण येते मग?
सांगा तिथे आता.
घालते अर्धे जाऊन.
चिरमुलं काय तो आधी.
ते करा आणि तू कर.
अर्ध भर अर्ध. हे मोहर आणि कांदो घालतात मा आणि मिरची.
मोहरीत घालतात बस मिरची.
मोहरीचीच फोडणी केली होती. कांद्याची.
आग बरी भसभसान पेटा होईल.
ठीक आहे, पेटता मरे.
रे.
काय देऊ राई?
राई आणि हाडा मिरची मारून द्यावी.
मिरची बारीक.
अशी मिरची घे बारकी.
ती रे मिरची ती केली ती आणि मोहरी काय ती घे.
मोहरी खाया मोहरी खाया फास करून उडायची.
किती घालू?
राव रे तापान तरी.
चायनीज जवळ अशी.
कुठल्याची आठवण येईल बाबा.
तिथल्या तुका सगळे मिस करतात.
राव रे राव रे राव रे राव रे.
बाबू राव 50% कुक.
आणि किले 70%.
तर फोडणी दिता आता चमच्यात मोठ्या
चमचेच काढ.
फोडणी देणार काय पटपट.
तापला मरे.
तेल गरम
नाही ना, आता आत्ता स्टील गरम झालं.
अरे नाही रे, ताका उकळता मरे. आणि काय?
काय झाली, काय झाली?
काय नाही, त्याच हे कर, फोडणी दे पटकन.
आधी घातली पाणी ठेवले का काय?
पुढे धंदे. ते बटाटे नको. पाचले खाऊन खाऊन.
आता बरी आग झाली.
बरं, एका ठिकाणी बघूया.
काय
या घरच्या.
झाली, बरी झाली आता.
झाली हा.
जरा जरा हे कर.
आपलं.
टाक तिकडे पटकन.
या.
होय.
डाळ मात्र डाळी सारखी लागाव या.
डाळ बरी आहे, डाळ डाळ घेऊन जा.
डाळ एकदम हे झाली. आता त्याच्यात ते हे घाल, टमाटे घाल.
अरे कोथिंबीर नाही हाडू.
आणली ती 2 रुपयाची.
कोथिंबीर, कोथिंबीर.
घालू.
टाकूय मरे ती.
कांदो घे का? कांदो नको.
पाणी घालू मा?
पाणी घाल. बघ तुमच्या अंदाज वाढ आहे.
वाढ पाव आहे ना.
हा.
पुरे.
मीठ घातलेलं आहे थोडा, आता तुमका थोडासा घातलेला.
घातलेलं. मग नंतर
टेस्ट करून बघ नंतर बेटा.
कोथिंबीर टाक तू. पटकन होताला.
कोथिंबीर मेन मरे, सगळ्या गोष्टी लागतं मग.
याकडे बारीक करतो.
नाही, भाजी होय मग थोडी.
काढलं ना.
आहे भाई, हाड आता लसूण आला, लसूण.
पेस्ट.
त्याच्या भजी आहेत रे.
बरी हे होऊन.
खालती लागलेलो आहे.
हा, हॅलो हॅलो, जरा टोप जरा बरोबर.
पलटी का टोप तो. हॅलो.
चूल बरोबर नाही. हा.
पाणी नको पाणी.
आणि आणखी घाल या.
लेवलीत ठेवा बटाट्यांची.
आणि घालतले भितर कोण रे लो अरे कोण रे? तर आता मस्तपैकी आम्ही वड्याची रेसिपी बघूया.
हातान घे, हातात.
पुरे पुरे घ्या का?
जरा हातात घ्यायची आणि
हातात बिशी नाही लाय ना.
हे किती
हो थंय पिशी लायत
हो ही वासा मारे बिशी
चिकटच राहत सारखे सारखे हे आमका डेमो दाखव पहिले केदो जाता केदो काय
बारके गुट्टे कर.
चाकू दे. सारखे.
तर तुम्ही बघू शकता आता ह्यो केळीची पानं घेऊन इल्लो हा, मोठी आणल्यान केळीची पानं बघा.
दिल्या ना एक बघ मग प्रेस करून मग किती केले रे
अरे विचार खूप मोठे करतो, खूप मोठे आता येतच कर येतच
ए खंय गेल्ले हाडू
दिल्ले
धुले धूर हाडले मा.
हे भात आपल्या भात चुकत घाल.
सगळं काढ त्यातलं.
संदीप ये, संदीप
फाटते एका डबल घाल
चल आता दमले असले बस ये आता ये.
संदीप इधर आ, इधर आ.
काय लागलो कोणाचो?
ये ये
ह्यो बघ केदो आता
चल ये.
खूप मोठा आता मी
बघ
मोठा होता रे तो.
तुझ्या अंगठी
ये मारे दाबू तू ह्याच्यावरच बस
अरे दाबूक नाही, ह्याच्यात ह्याच्यात
त्याचं पान या घे
बस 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 मी
उकळ मरे का
दिले तरी
दाबतोय काहीतरी.
हो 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 भाई ओ भाई
बस बस. तू बरा तू भारी करतोय,
झालं मरे वडो.
ओ
हा बरोबर आहे
बरोबर आहे बरोबर आहे
तू भारी करतोय. मी हातान करतोय रे,
ओके
बरोबर आहे ओके.
येतात येतात.
मी हातान करतोय, तू ह्यानी कर.
हातान किती करत तो दिता मरे करून.
अरे अरे फास्ट फास्ट जातो झाडाने.
ते तू कर.
अरे असे हातान सांग, हे हातान असे
अरे दाबूक मागाव ना म्हणा ना.
ओके ओके बस बस.
सांगता तो
ओके ओके ती हातान करते.
मी गोल करतो.
ए बाबा ए चप्पल काढतोय.
ठीक आहे.
धर हे धर ते मी काढून देऊ
संदेश काढते तर का
तुझे
खाली तेल खूप झाला.
तुका पेट रे पेट बरा मग
मागायचं पीठ खूप आरे आता.
संध्या पावर बोलत माणूस.
हो
ए पीठ खूप आला.
हे हा नाही पीठ खूप जाय नाही.
ए पीठ आणि कापा भारी लागतं, पुरी आणि कापा.
हाड हाड हाड
का
ह्याच्यात टाक मरे
टाकली हा माझ्या तेल जास्त लागले.
ह्याच्यावर टाक एक एक तो डेमो तो तेव्हा जाड करा.
तू टाकत होय मरे मोठेच करेल हा.
कागद ह्याच्यावरून सुटाता नाही.
हे आपल्या डाळ उतरत
खोलो धुले मरे बरो तो
खूप मोठा होतो.
होय रे काय नाही.
खोलो
भाजी फक्त बघा पाणी आटात करताना
कुलो काय आलो हा म्हणलेलो राहतो हात बीत मारून
धुल्लो लांब तो.
ना
आता उघड
नको नको थांब
त्याच्यावर मग
आता काढ.
थांब थांब नको नको. खूप झालं, येतो गेलो.
हे काय ठे आपल्या
पीठ घेतात ना
अरे हडे गिरे थोडे माहिती आहे थोडे.
घे बाबा हे मरे थंय मरे पीठ काढून तो
कसं येतो बघा आता कर. रा बघ रा मग
आम्ही
हो आता बरोबर सडसडी दिलो.
आता
पीठ खया आता
त्याचा फळ काढून सगळा मात झालेला आहे.
<laughs>
काढ घ्या
खरड खरड.
त्याला काय रिक्षा दगडला
काय केलं नाही.
ह्याका लागता त्याला आधी
अरे पिशी काढून जाऊचे ना रे.
एका लागतो शेवटा शेवटा मरवा
नाही रे
त्याका ह्यात वापरू आहे आणि खायचा होजीच खाता
जिरताला आता उसरता
कढई गरम झाली पुढे येत. हा राहू दे.
आता काय करत?
तेल काढते भाई, तेल जास्त लागले.
रोप तेल आपलं तेल काढून
सुटता घाल सुटता घाल.
वडे काढूचं काम चालू आहे आणि यांनी घातल्यान पहिलीच वडो.
राहू दे तो बरोबर
बघूया
डेमो घेतो रे त्याला टपा दुसरो काढ
डेमो घेता म्हणता.
काय आला.
एक तर तेल खूप हा.
बटाट्याची कापा काढते मा
आपल्या प्लेट दी.
ते
हे बरं, हे समीर
काढ चल.
भाता ते भाता ते नाही.
येतली मा सारखी
काय
उडवून दे पानं थोडे.
घाल घाल
हे पानडे आड
हे बरे आहोत.
पान ठे आता
फुलवून दाखवते बघ.
फुलोन दाखय बघूया.
तुषार तुषार
बोलले बा
होय मरे आता बराच आपला ते ती चिकटली.
तुषार
गोड लागला.
जरा 2 मिनिटं धारो जरा ओलो करून हडे आड.
झालो ना मिळाला तो अजिबात घराकडे.
हे डाळ बघा मरे
हे बटाटे हा म्हणजे भाजी
हात पाय सरके.
ह्या खय
आपल्या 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 असो धर त्याच्याकडे
डाळ झाली भाजी
ढवळूक नको ते चमचो दे
धाऱ्या धारो दोनदा मारूक सांगायचं. रोसच धर ह्याच्यात उलट धर नाही तर तुझ्या पायावर मार.
हुशार डाळ.
का
त्याच्यात काय त्यालाच बुडून ह्याच्यात मार.
हे भाजी माई
ओ अडे अडे ऐक ऐक हा चल बस.
चल भाजी रे ती बटाटे उघडाक ना.
इतकी पातळ केल्यान मरे, खूप पातळ केल्यान मरे भाजी.
हे अजून ह्या घालूचा भितर चून घालूचा.
नाही नाही पुढच्या वर्षी जॉईन करूया.
पण भाजी लक्षात करे बाबा.
केव्हा घालतले आता?
हे बघ बाबा भाजी
खालची लागते रे खालची.
झाला.
अडे भाई अडे आता उलट आता उलटी
सगळं बरा हाणलं तेव्हा पाय होले करून
जाऊन रे गेलो तो कंटा आमचा.
तुकडे करून घाल रे,
हे आपल्या उकडले
तुकडे करून घाल, कट करून घाल.
आणि चटणी
दोन आले व्हिडिओ
तुमका होय जाल्यार एका घेवन जाय लग्नाक जेवण करता, कोणाचो बर्थडे आसा एका करता, बारशाता करता, सगळ्याक जेवण बरा करता.
बारशात
बडा
पितलो तरी पेटानच आणि
पुरये पुरये बघा कसे भाजता तो, त्याच्यापासून तुमका कळटला. आणि हेका तुम्ही पुरये लाटू भरा शकतात. हेका हे मुंबईसून इलो आणि ह्यो पुरये खावक फक्त.
कापून होतात ते होते ह्या तरी कापूचे आणि पसरावचे.
मुंबईतून तो होईल बा.
भितर काय पडला काय खाल्यात नाही.
नाही बाबा पुरी पुरी
आमचे जाणटे माणूस इल्लेले असत. गोटन जेवणाचो कार्यक्रम चालू असा आमचो
मान्य घेऊन गेलो पाणी.
बघा. आणि दरवर्षी आम्ही हयसर ज्या फणसाचं झाड असा थंयसर आम्ही गोटन जेवतो.
ते त्यांच्याकडून जाणून जाणून घे कसा घेऊ.
आणि बघू शकतात वारूळ सुद्धा इल्लेली असत, म्हणजे हयसर देवाचा
हे
वाळ्यांना दिली
बघा नाही इल्ली मेले थंयसर असत आणि हयसर असत.
यांनी बडबड चालू केला काय काय
ही हयसर यंदा इली, ती थंयसर गेल्या वर्षी होती, म्हणजे त्याच्या पहिलीपासून असत थंयसर.
पान दाखवा, पान दाखवा.
यंदा ऍडजस्ट करून घ्या रे.
ती पीठ घाल रे.
इकडे हाणून घालला बघा.
खाऊच नाही आलं.
तुमची क्वालिटी बरी आहे रे. हँडमेड आहोत ना.
बेसन जाड कर, हा पातळ करू नको, जाड कर. त्या गव्हाचं पीठ जरा घे त्या थैलीतला. येतोय मी ते ह्या घेऊन येतोय
अरे बघ,
पण ते स्टँडी एका दोन चिपटान जातली.
तोपर्यंत.
सोड रे कापा कापा तरी खाऊया.
आपण मीठ लायलं तर कापा.
मीठ नाही लाव
लायले लायले
हे पातळ कर थोडं.
खूप नाही लागणार.
चार शरद खाय दळवून.
नको, खाणार नाही. नको नको, खाऊ नको.
ना बरं.
मला तरी पीठ टेस्ट करून
अरे ह्याका बटाट्यांका लायल्यात मग मी.
मीठ लायलंच नाही का?
माहीत लायले रे, खाऊन बघ.
हा ओके.
का खाऊन बघलं?
पीठ घालला काय ना काय खाता काय म्हणतो बनलेला मला.
कोण रे ह्यो कुकुत आमता कोण आहे पक्षी खायचो यो.
कोण मी? पोटात आवाज येतो त्याचा. रविवार साजरा झालो याचो.
हे किती
ते वडे पुरी वेगळं येतात.
ते स्लाइस मात्र बरे येले.
ते ह्याच्यात घे मरे, हे परातीत घे मरे.
त्याच्यावर येतात मरते.
ते काय ढवळ मरवा ते
ए वाज ए काय लोक काय ह्या काय काय घेते आता हे घे हे
अंगावर उडीशी.
ह्याच्यात काढ,
ए
हा ओके.
तेल घातलं होतं तर.
तुझ्या चौकात काढ जरा समजतो या.
धू
पुरे पुरे
बॅटर लावूया.
पेट्रोल आहे मरे.
थांब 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 थांब.
तर
बरं हा दणदणीत.
ये मरे.
दोन दोन काय रे घाल हात
<laughs>
भाऊ कारण घाल तू घाल ना. हा मी घालू.
आणि
देवा माझ्या महाराजा नागदरकरा वर्षाप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे ही गोठण जेवली हा ती मान्य करून घे. द्वारा वासराकडे परत वराकडे लेकरा बाळांकडे काही इडापिडा असेल दूर कर आणि तू मान्य करून घे रे. हर मन कामना परिपूर्ण कर. जय देवा.
तर मित्रांनो आता आमचं जेवण करून झालेला असा आणि आता आम्ही वाढू घेतला, पाना ठेवलेली असत आणि आता थोडी थोडी लोक जी असत ती योग चालू जातली हळूहळू.
नारळ देऊन भात वाढणार ताटा
सत्कार तुषारातच करू. तुषाराने एकट्यान सगळे पुरिया भाजल्या.
थांबा देऊ नका.
आता डायरेक्ट जेवणाचा कार्यक्रम चालू असा आणि सागरो भात वाढता.
बरे नाही पर्याय.
काठी बारीक बारीक काठी बघ काय काय
बाजार बाजार.
डाळीचा कलर बरे.
अंगार आता बाहेर बरी झाली डाळ ना.
हम्म.
बोलते बोलते
कलर मस्त येईल ना आई?
झाड झाड झाली.
भारी.
हॅलो, काय?